माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त आणि श्रावण मासाचं औचित्य साधून साखरेवाडी येथील अठ्ठावन्न महिलांचा देवदर्शन सोहळा घडवून आणण्यात आला.
श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त आणि श्रावण मासाचं औचित्य साधून साखरेवाडी येथील अठ्ठावन्न महिलांचा देवदर्शन सोहळा घडवून आणण्यात आला. दिलीप माने यांच्या संकल्पनेला अधिक बळ मिळावं अशी देवाच्या चरणी प्रार्थना केल्याचं उपसरपंच रेवणसिद्ध साखरे यांनी सांगितलं. श्रावण मासानिमित्त देवदर्शन ट्रीप काढण्याची इच्छा साखरेवाडी येथील महिलांनी व्यक्त केली होती. त्यांच्या भावनांचा आदर करत अठ्ठावन्न महिला एस टी महामंडळाच्या लालपरीमध्ये रामलिंग, बोदले महाराज, सिद्धेश्वर, यमाईदेवी या ठिकाणी देवदर्शन करून परत आल्या. साखरेवाडी येथील नागनाथ मंदिरासमोर बसची पूजा रेवती साखरे, सरपंच परिषदेच्या सोलापूर जिल्हा महिला अध्यक्षा कविता घोडके पाटील यांच्या हस्ते करण्यात आली.
मालकांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्याला हाय संधी भेटली, मग त्यांच्यामुळं आम्ही सगळं महिला एकत्र आलं, ही आम्हाला खूप आनंद वाटली. म्हणून आम्हाला सगळं एकत्र येऊन सगळे देवदर्शन व्यवस्थित झाले. आम्हाला ड्राय ड्रायव्हर पण खूप छान भेटला, म्हणून सगळं ही आपलं संधी साधून दिले. दर्शन मा धामणगाव, रामलिंग आणि येडाई, तुळजापूर, सिद्धरामेश्वर आणि सिद्धोबाची वडगाव, मारडीची माई, येरमाळ्याची आई आणि ही असं हे सगळं असं.
अ, धामणगावला गेलतो तर अ, तुळजापूरला गेलो, रामलिंगला गेलो आणि अ, अ, सिंदफळला गेलो, तर पुन्हा सिद्धेश्वरला आता आलो. त्यामुळं आमचं देवदर्शन खूप छान झालं.